वक्फ बोर्ड सुधारणा विधेयक सादर झाले, सध्या त्यावर चर्चा होतीये. यावर लक्ष असेल आपण थेट पुण्यामध्ये जाऊयात. पुण्यामध्ये बालेवाडीमध्ये ऑलिम्पिक पदक विजेता स्वप्नील कुसाळे याचं आनंदात जल्लोषात स्वागत केलं जात आहे. पुण्यामध्ये ठिकठिकाणी त्याच्या स्वागतासाठी गर्दी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. महाराष्ट्रासाठी अत्यंत अभिमानास्पद क्षण होता ज्यावेळी स्वप्नील कुसाळेनं कांस्य पदकावरती त्याचं नाव कोरलं. पन्नास मीटर रायफल थ्री पोझिशन मध्ये त्यानं हे कांस्य पदक पटकावलेलं आहे, जो अत्यंत कठीण आणि आव्हानात्मक क्रीडा प्रकार मानला जातो. आणि कांस्य पदकावरती आपलं नाव कोरल्यानंतर, इतिहास घडवल्यानंतर स्वप्नील कुसाळे मायदेशी परतला आणि त्याचं जल्लोषात, उत्साहात जंगी स्वागत केलं जात आहे. पुण्यामध्ये ठिकठिकाणी त्याच्या स्वागतासाठी, त्याला अभिनंदन करण्यासाठी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय आणि सध्या बालेवाडीमधली दृश्य आपण पाहतोय. एका रॅलीचं आयोजन करण्यात आलंय, त्याच्यासाठी एक खास गाडी सजवली गेली आहे आणि एक छोटेखानी मिरवणूक स्वप्नील कुसाळेची इकडे काढली जाते. शिवानी पांढरे आपली प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. शिवानी, आपण पाहतोय पुणे विमानतळावर पाऊल ठेवल्या क्षणापासून स्वप्नील कुसाळेचं जंगी स्वागत केलं जात आहे. आज कुठे कुठे कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय, बालेवाडीतलं चित्र काय?
संपूर्ण भारताची मान उंचावलेला स्वप्नील आज मायदेशी परतला आहे आणि त्यातही तो पुण्यात परतला आहे. पुणेकरांकडनं, त्याच्या प्रशिक्षकांकडनं त्याचं जंगी स्वागत एअरपोर्टवर झालं. त्याच्यानंतर त्याने दगडूशेठ मंदिरात जाऊन दर्शन घेतलं, दगडूशेठच्या चरणी लीन झाला आणि आता त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा क्षण आपण बघतोय जो स्क्रीनवर दिसतोय आपल्याला. बालेवाडी स्टेडियममध्ये त्यांनी सराव केला होता शूटिंगसाठीचा आणि या स्टेडियममध्ये त्याचं आता जंगी स्वागत करण्यात येत आहे. त्याच्यासाठी बाणेरच्या ऑर्किड हॉटेलपासून स्टेडियमपर्यंत मिरवणूक काढण्यात येत आहे. ढोल ताशाचा गजर आहे. फ्रेममध्ये जर आपण बघितलं तर त्याचे आई वडील त्याच्यासोबत आहेत आणि आई वडिलांसोबत, आपशिष्टांसोबत, त्याच्या सगळ्या शिक्षकांसोबत, प्रशिक्षकांसोबत तो मायदेशी परतल्यानंतर सगळ्यांना सगळ्यांच्या भेटी घेतोय. या सगळ्या त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहण्यासाठी त्याचे आई बाबा काही वेळापूर्वी आतुर होते, स्वागतासाठी तयार झाले होते. आता अक्षरशः त्यांचा लेक त्यांना मिळाला आहे आणि तोही भारताची मान उंचावल्यानंतर तो परत आलाय.
मेडल जिंकून परत आल्यानंतर त्याच्या आईबाबांच्या चेहऱ्यावरचा आनंदही आपण पाहू शकतोय आणि त्याच्या सगळ्या प्रशिक्षकांच्या चेहऱ्यांवरचाही आनंद आपल्याला पाहायला मिळतोय. त्याची जंगी मिरवणूक काढण्यात येणार आहे आणि येत्या काही वेळानंतर तो साधारण आपल्या सगळ्यांशी संवाद साधेल. मात्र ही मिरवणूक त्याच्यासाठीची महत्त्वाची आणि जी ड्रीम मिरवणूक असते, जी स्वप्न असतं ते पूर्ण झाल्यानंतर आपण आपल्या घरी गेल्यावरची काही भावना एखाद्याच्या मनात असते, ती भावना आता स्वप्नीलच्या मनात दिसून येते.
हो, आपण पाहतोय शिवानी, जंगी स्वागत केलं जात आहे, प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंद आहे. थोडंसं यासाठी थांबवतोय, स्वप्नीलच्या आईवडिलांच्या प्रतिक्रिया प्रतिनिधींनी आपल्या जाणून घेतल्यात, आपण त्या पाहूया.
ऑलिम्पिकमध्ये पन्नास मीटर रायफल थ्री पोझिशनमध्ये कांस्य पदक मिळवणाऱ्या स्वप्नील कुसळे आज मायदेशी परतला आहे आणि त्याचे आई-बाबा त्याच्या स्वागतासाठी तयार दिसत आहेत आपल्याला. स्वप्नील आज एवढं मोठं सगळ्या भारतीयांची मान उंच करून भारतात परततोय. काही वेळातच तो तुम्हाला भेटणार आहे. काय नेमकी पहिली प्रतिक्रिया?
फार मोठा आम्हाला अभिमान वाटतो, कारण काय त्यांना देशासाठी जे पदक मिळवलेलं आहे त्यासाठी त्याची मेहनत फार मोठी आहे आणि आमच्या घरवाल्यांचा सपोर्ट, कारण आम्ही त्याला जे वाढवलं आहे किंवा त्याला जे हे जे शूटिंगसाठी जो खर्च केलेला आहे, आम्ही सामान्य कुटुंबातली माणसं आहोत, तरीसुद्धा आम्ही त्याला जे काही लागेल ते पुरवलेलं आहे आणि सर्वांचा सपोर्ट मिळाला, त्यामुळे त्याला ही कृपादृष्टी भेटलेली आहे आणि त्यांनी ते पदक जिंकलं आहे. आम्हाला आनंद आहे की त्यांना आपला तिरंगा ध्वज हमेशा फडकत ठेवलेला आहे, याचा सार्थ अभिमान वाटतो.
तो लहानपणी कसा होता आणि आता त्याच्यात काय बदल दिसतात एवढं सगळं?
लहानपणी तो अगदी नाजूक होता आणि अगदी तो पहिल्यापासून शिस्तबद्ध होता काय, पण त्याची ह्या खेळातली चमक जी आहे ते आम्हाला नंतर समजली दोन हजार नऊ पासून. ज्यावेळी त्यानं बंदूक हातात घेतली नऊ साली, तेव्हापासून त्यानं कधीच मागे बघितलं नाही, कायम तो अगदी चढत्या क्रमाने आपला खेळ खेळत गेला.
काय वाटलं आपला मुलगा मॅच सुरू व्हायच्या आधी काय धडधड होती आणि मॅच संपल्यावर अख्ख्या भारताला त्यानं कांस्य पदक मिळवून दिलं?
बघताना आम्हाला एकदम आमचं धडकी भरलेली, बी पी लो होती काय वाढती अशी धडकी भरलेली आणि मग ते आम्हाला मी जिंकून आले बरं वाटलं.
आपला भाऊ येतोय, देशाचं नाव उंचावून परत येतोय, काय वाटतंय?
मला खूप अभिमान आहे की माझा भाऊ एवढ्या शिखरावरती पोचलेला आहे आणि पूर्ण भारतीय भारतीयांना की त्याचा आदर्श म्हणून एक ओळख आहे असेलच आणि त्यानं जे कष्ट घेतले त्याचं त्याला फळ मिळालेच आहे, त्यामुळे खूपच भारी वाटते.
सगळे स्वप्नीलची वाट बघतायत आणि त्या स्वप्नीलला कधी पाहतो असं त्यांच्या कुटुंबियांना झालंय. कॅमेरामॅन अमोल गव्हाळेसह शिवानी पांढरे, ABP Majha, Pune.
तर ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये महाराष्ट्राच्या सुपुत्रानं इतिहास घडवला, कांस्य पदकावर आपलं नाव कोरलं आणि मायदेशी परतताच त्याचं अत्यंत जल्लोषात स्वागत केलं जात आहे. आणि या दृश्यांसह या नोटवर बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेऊया. पाहत.